इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असं की येते जाते इलेक्शन होऊन जाईल झक मारत सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मारत तू करणार प्रपंच दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झक मारत घर गंमत करून. नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झक मार, नीट जागेवर बस. लय जास्त करू नको, मग काय माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला झक मारीच्या तू सांगतोय, तू नीट झक मार, नीट तुला सांगतोय.
तू काय तरी म्हणल्याशिवाय
हा, तू नीट
गावात राहायचं आपल्याला,
अहो, पण काय म्हणलं?
झक मार का झक मार तुला लाज कधी वाटतं?
गावात राहायचं, विरोध करू नको माझ्या
अजिबात नाही.
हराम करतो तो लय मोठा बरं जा
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणल्याशिवाय
झक मारीच्या
ठेव.
नाही तर मला
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात. तो काय
मला दोषात मला करू नको. अजून नीट झक मार, तुझी आई घाल तिकडे तुला सांगणार तर झक मारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकली.
हो, बरोबर आहे. ए वाट्या मला वाटतं बस बस माझं होत हो त्याला बोलू त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतम थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
आदर्श एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो माझ्यासमोर फेटावता काय?
हे काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तू, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
500 400 लोकांना नोकऱ्या नोकऱ्या
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला? मग आमच्या
आपण काय बोललो?
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाते तुला सांगतो तुला.
मामाला विरुद्ध चालतो म्हणल्यावर जा तू, तू जा, तू जा आता, जा तू, जा तू,
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप्प म्हणजे? हा, काय गप्प म्हणजे? काय माझ्या मामाचा हेल्मेट करतो काय तू?
ए गबल बोल त्याला बोलू दे.
माझ्या मामाचा हेल्मेट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलं तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटो टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हराम करू सावंत त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो का ऑटो टाकून त्याच्यावर
तू का
गप आहे.
काय करतो तो?
बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा काय घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जा तू, तू जा, जा तू, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांबत जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात,
चल.
मादरचोत ही करतोय. हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर.
लाज कशी माझ्या वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, हे जे आता बघतो, अरे महादर्शन ही सगळी येत नाही, महादर्शन प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील, पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.